शेतकरी मित्रांनो, जेठा कोंब म्हणजे सगळ्यात मोठा कोंब. आज ऊसाला आपल्या पंचावन्न दिवस पूर्ण झाले आहेत आणि पंचावन्न दिवसामध्ये आता आपला जेठा कोंब खुडणं हे आपलं काम चालू आहे. ऊसाची उंची जर बघितली तर बघा हो का वाढ हे जवळपास तीन साडेतीन फुटाच्या आसपास वाढ झाली आहे आणि ह्याची इतकी वाढ झाल्याच्या नंतर आता आपल्याला जेठा कोंब खुडणं आहे. मित्रांनो, जेठा कोंब खुडीत असताना जमिनीमध्ये ओलं असणं जास्त आवश्यक आहे. त्याचं कारण म्हणजे जर जमिनीमध्ये जर चांगली ओलं असेल तर आपला जे कोंब आहे ह्याच्यामध्ये कडकपणा येतो आणि ते लवकर खुडला जातोय. पण जर समजा आपलं जर पाणी ताणलेलं असलं आणि जर आपण जर कोंब खोडायला गेलो तर एखाद्या वेळेस आपल्या खालच्या मुळ्यासुद्धा हलू शकतात. त्यामुळं जास्तीत जास्त करून आपल्या जमिनीमध्ये ओलं असणं हे जास्त गरजेचं आहे. आणि मित्रांनो, जेठा कोंब खुडणं ही एक आता हे ऊस शेतीमधला महत्त्वाचा टप्पा आहे. ह्यो टप्पा जर चांगल्या पद्धतीने जर आपण पार केला तर नक्कीच आपल्या ऊसाला फुटव्याचं नियोजन चांगलं होईल आणि आपल्या ऊसाचं उत्पन्न हे वाढू शकतं. तर मी तुम्हाला आता दाखवून देतो किंवा जेठा कोंब कशा पद्धतीने खोडला पाहिजे. भरपूर शेतकरी त्यांना आणखीन माहीत नाही किंवा जेठा कोंब कशामुळे खोडायचा आणि का खोडायचा तर आणि कसा खोडायचा तर तर मी तुम्हाला आता दाखवून देतो. बघा, ह्या आपल्या ऊसाला आता फुटवे इथं बघा किती झाले इथं. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा फुटवे मोजून दाखवतो. फुटवे संख्या हे पहा, एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, हे नऊ, दहा, अकरा, बारा आणि हे तेरा. तेरा आपली फुटव्याची संख्या झाली आणि चौदावा आपला जेठा कोंब आहे. जर आपण जर नियोजन जर जेठा कोंब खोडून जर आपण फुटव्याचं नियोजन केलं तरच हे सगळे बाकीचे कोंब वर जातील, नाहीतर मग हे जे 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 आपला मेन जे जेठा कोंब आहे हे कोंब आपला जास्त अन्नद्रव्य खाईन आणि बाकीच्याला अन्नद्रव्य जे काही मिळायचे तर ते कमी मिळतील आणि मग त्या त्याच्यामध्ये हे जे बाकीचे कोंब आहेत हे मरण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळं जे आपला मेन कोंब आहे हे आपण खोडून घ्यायचा आहे आणि खोडल्याच्या नंतर मग हे जे बाकीचे जे आलेले कोंब आहेत खालचे ह्या सगळ्याला सगळ्याला सगळ्या म्हणजे सारख्या पद्धतीमध्ये अन्नद्रव्य मिळतील आणि त्याची वाढ चांगली होईल. तर जेठा कोंब खोडीत असताना जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे आणि कोंब खोडीत असताना ह्या असं धरायचा, ह्या असं थोडंसं खालून वर शेंड्यापर्यंत असं पाचत घरीत आणायचं पाला सगळा आणि सहज हलक्या हाताने फक्त असा झटका द्यायचा. एक झटका दिल्याच्या नंतर लगेच आपला जे कोंब आहे हे कोंब खुडून येईल. तर मित्रांनो, हे कोंब खुडून आल्याच्या नंतर आपण आपल्या जनावराला ह्याला पण खाऊ घालू शकतो. तर अशा पद्धतीने जर कोंब खुडला तर बघा हे सगळ्या ऊसाची उंची एक लेवल दिसायला तुम्हाला चालू होईल. हे सहज एक हलक्या हाताने जर झटका दिला की कोंब खुडल्या जातो बघा. आणि हे महत्त्वाचा टप्पा आहे ऊस शेतीमधला. जर हे जर टप्पा पार केला तरच आपल्या फुटव्याचं नियोजन हे चांगलं होऊ शकतंय. आज आपलं हे जेठा कोंब खुडायचं काम चालू आहे. एक डोळा पद्धतीनं आपण ह्या ऊसाची लागवड केली आहे. बघा सहज खुडल्या जातो.
शेतकरी मित्रांनो, असंच आपल्या ऊस शेतीचे नवीन नवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. काही जर आपल्याकडून जर चुका होत असतील तर नक्कीच त्या पण आपण कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.